नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या कृषीमित्र श्रीपाद चॅनलवर. तर सर्वात पहिल्यांदा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा. तर आज आपण पाहणार आहोत की जमिनीची मशागत कशी करावी. तुम्ही पाहू शकता आता जमीन सगळे पीक काढणी झालेली आहे. soayabean, हरभरा, कापूस पण झालेला आहे. आणि आता जमिनीची मशागत कशी करावी शेतकऱ्यांच्या मनात हा प्रश्न पडतो. तर शेतकरी मित्रांनो, काय करायचे की सर्वात पहिल्यांदा आता ह्या एप्रिल महिना चालू झालेला आहे. तर एप्रिल महिन्यात काय करायचं की आता नांगर करून घ्यायचं आणि जमीन नांगरली की काय करायचं, मग तुम्ही तुमच्या शेतात काय जनावर असले तर शेणखत तुम्ही 10 ट्राल्या शेणखत नांगरल्यानंतर जमिनीत टाकू शकता. आणि जर तुमच्याकडे शेणखत नसेल तर तुम्ही कुक्कुटपालन करीत असलात तर कोंबडी खत पण तुम्ही टाकू शकता जमिनीत. आणि जर तुम्ही आधी मेंढ्या बशिल्या असल्या तर चांगलीच गोष्ट आहे. आणि जर तुमच्याकडे काही नसेल तर काही हे नाही आहे, पण शेणखत असेल तर तुम्ही नांगरल्याच्या नंतर शेणखत जमिनीत टाकू शकता. आणि काय करायचं, नांगरायचं आता सध्या आणि जमीन तशीच राहू द्यायची, रोटर करायची गडबड करायची नाही. आणि काय करायचं की जून महिन्यात पहिला पाऊस पडला की बारीक बारीक तण उगवते. ते तण उगवलं ना की काय करायचं की रोटर करून टाकायचं. म्हणजे रोटर केलं की ते तण नष्ट होते आणि त्यांनी काय होते की ते तण नष्ट झाले की ते पुन्हा निघत नाही आणि त्यांनी आपले तिथंच 70 ते 80% तण समाप्त होते. तर त्यांनी आपला खूप फायदा ठरतो. आपल्या जे पुढीचं पीक आहे 2023 2024-25चं त्यांनी त्याच्यात तण निघवलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक चांगली कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद मित्रांनो. जय जवान जय किसान.